त्यामुळे चांगल्या हितासाठी जर सगळे एक येत असतील तर आपण त्याचं सगळ्यांनी स्वागत केलंच पाहिजे, कारण का महाराष्ट्र केंद्रबिंदू ठेवून हे निर्णय होतात.
काल अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतली आणि नंतर ते म्हणाले की विकास कामं करायची असेल तर काका लोकांना भेटावं लागतं.
नाही, काल नाही भेट झाली, मला तरी माहिती नाही काल त्यांची भेट झाली असेल तर.
परवा परवा झाली.
साताऱ्यामध्ये हे बघा, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की साधारणपणे तुम्ही बघाल जेव्हा महाराष्ट्रामध्ये मग वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, आपली सामाजिक कामं आणि आपलं राजकारण ह्या दोन्ही महाराष्ट्रात कधीच कोणी गल्लत केली नाही. आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आमच्या सगळ्यांवर आहेत. आणि अर्थातच राज्याच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी किती वेळा केंद्रातही तुम्ही बघितलं, राज्यात म्हणजे GSTचं बिल जेव्हा आम्ही पास केलं तेव्हा देशात एक मतानी ते बिल पास झालं. त्याच्यामुळे राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी रयत शिक्षण संस्थेमध्ये लाखो, मला वाटतं 3 ते 5 लाख मुलं आणि मुली शिकतात. ते एका संस्थेमध्ये आपण तिथे राजकीय आपले मतभेद हे बाजूलाच ठेवायचे असतात ना. संस्थांमध्ये जेव्हा आपण काम करतो ते एक सामाजिक कमिटमेंट असते आपली. त्यामुळे रयत शिक्षण संस्थेच्या कामामध्ये सगळेच एक येतात. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, अशा अनेक संस्थांमध्ये ज्या खूप लोकांच्या कष्टाने, मेहनतीने, प्रयत्नातून उभ्या राहिल्यात आणि आज महाराष्ट्रात लाखो करोडो मुलं त्याच्यामुळे शिकली आहेत. आज तुम्ही महाराष्ट्रात कुठेही गेला तर 50 ते 60% कलेक्टर असतील, पोलीस असतील, हे सगळे रयत शिक्षण संस्थेत शिकलेले आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे चांगल्या हितासाठी जर सगळे एक येत असतील तर आपण त्याचं सगळ्यांनी स्वागत केलंच पाहिजे, कारण का महाराष्ट्र केंद्रबिंदू ठेवून हे निर्णय होतात.